आज आम्ही तुळजापूरला निघालेलो आहे. पाच वाजता जायचं ठरलं होतं, सव्वा पाच झालेत पण अजून कोणी आलेलं नाही आहे. बघू किती वाजवतात ते द्यायला. आत्ताच फोन केला बाकीच्या मेंबरला, तर अजून काहींचं आवरायचं बाकी आहे. आणि झालं असं की घरातनं बाहेर पडताना मी चुकून दरवाजाची चावी घेऊन यायचं, तर चुकून माझ्या गाडीची चावी घेऊन आलो आहे. त्याच्यामुळं मला आता परत घरात पण जाता येत नाही आहे. आता बघू किती वेळ लावतात यायला सगळेजण. गाडी आली आहे, आता बघू गाडीत कोण कोण आहे.
Good morning Anna.
Good morning. Ashwin एकटाच आहे. किती वेळ? ठीक आहे बस, चलो चलो चलो.
चलो चलो.
बस.
अश्विनी
शिवमला घ्यायला आलोय. शिवम पण अजून आवडतोय बहुतेक. आणि एवढा वेळ का?
शिवमला तर सगळ्यात शेवटी फोन केलाय, सगळ्यांना उठवल्यानंतर शिवम आठवलाय.
हा, तुला काय एवढा वेळ लागला अनिश?
अरे मी बसलेलो रील बघत.
हो
बरोबर आहे, मागं ठेव.
अरे कसला लेट आलाय, किती लेट शर्ट आहे का?
अरे नीट ठेव ना, फालतू इस्त्री केलेलं आहे.
अरे डायरेक्ट तिकीट ठेव का?
काय आता मोकार टी शर्ट घालून आलोय काय मी? मी टी शर्ट घालून आलोय फालतू नाही असं असं घेतलं मागं टाकलं.
तू फक्त शर्ट आणला का नाही?
पॅन्ट घालून आलोय ना मी, ट्रॅक पॅन्ट केदार शेटला घेऊन.
या केदारला घेऊन या. केदारनी काही फोन उचलला नाही, त्याच्यामुळे आता डायरेक्ट दरवाजा वाजवायला चाललोय त्याचा.
केदार
झोपलाय केदार,
झालं? उठला होता का तू?
आंघोळ करून झोपलाय. आलो एक मिनिट.
काय आला अनिश?
काय माणूस आहे, आंघोळ करून पण झोपतोय.
आंघोळ करून झोपलाय.
मोकर त्या काकूंची झोप मोडली.
आंघोळ रात्री बारा वाजता केली होती.
ते नॉक नॉक केलं, मग काकू आल्या, अरे केदार रूट कोणतरी आलंय बघ, काहीतरी बोललं ते तेवढ्यात.
हम्म.
मग काकूंनी दरवाजा उघडला, आज बघतोय तर केदारच नाही तिथं. काकू म्हणतो या या केदार, केदार काय केदार असा वॉशरूम झोपून झोपून उठ,
केदार बराच होता आतमध्ये जोपर्यंत.
या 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 सर या.
आंघोळ करून झोपला.
उठलो ना भाऊ, पण पाच दहा मिनिटात आलो खाली.
जावं.
अरे उठलो होतो मी, तुम्ही सहा वाजता आलेत, पार मला परत झोप लागली.
एकाने लावलं आहे.
मस्त मध्ये का माणूस होता.
पड्याचा फोन आलता.
हे जा माझा खाली.
सीट पुढे घे ना.
त्याला ते खाली पण कसं आलं माहिती का, त्याला वाटलं गाडीत तू एवढं लय घाण आलं ते पळत पळत तिकडं तिकडं बघत.
त्याला वाटलेलं सोडून गेले.
नाही रे, खरंच उठलो होतो मी राव.
हा मग आता माहिती आहे ना उठलेला भाई.
पाचला निघालो होतो, आता शेवटी साडेसहा वाजले निघायला. आता प्रवास चालू झालाय.
आता काय बॉटल राहिली ना फक्त.
हा बॉटल
हो.
व्हिडिओ घे बाबा. तो असा खराबच आहे.
आणि कसा आहे शिरा?
एक नंबर Anna, एक नंबर.
मस्त.
काय Anna?
मग
मित्रांनो, आज आम्ही सर्वजण ओमकारच्या लग्नानिमित्त तुळजापूरला निघालेलो आहे, तुळजाभवानी मातेला त्याच्या लग्नाचं आमंत्रण देण्यासाठी. तर येणाऱ्या वीस तारखेला अं, समीर लॉन्स रावेत येथे ओमकारचं लग्न आहे. तर आम्ही पण येतोय, तुम्ही पण नक्की या.
चांगल्या.
हू.
यायलाच लागतंय.
आमचं दर्शन झालेलं आहे. शंभू म्हणतोय खूप दम लागलाय त्याला.
शंभू येऊ का?
येऊ का?
ओके.
शंभू दादा.
येतो येतो लवकर. ते मला नंबर पाठवतो डीप क्लिनिंग वाल्याचा.
घरी जा लवकर आणि.